जेनरेटेड सेरीस ना केते अरे मेरे दोस्त ये टेंशन समझूंगा सेरीस के कनेक्ट करता तो एक्टिव हो जाएगा सेरीस पैकिंग और जो सेरीस सुपर नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक गण सर्वप्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. आज आपण एक नवीन संकल्पना शिकणार आहोत. या संकल्पनेमुळे आपल्या जीवनात खूप बदल होतील. आपण सर्वांनी या संकल्पनेचा उपयोग केला पाहिजे.

ته نوې ښځې سرګېره څخه وروړل کېدل سرګېره راخوځي دښیمه سری سرګېره او ټولې دې د دې انسان هتان وسو خلیه کار وسو اره کار وسو پښین مونږه وسو اشه دې تر اجه څنګه دې څه دې څه ته کېږي

लोकांची झुटका करायची काय शिक्षक दोन हजार चार साली शेती खात्याचा देशाचा मंत्री आहे

私たちはそれを考いるときに、は、ね、それを考いるたちはいるときに、私たちはそれをいるときに、ちはそれを考たちはそれを考るときに、私たちはそれを考えていときに、ているときに、ているとたちれを考えているとていに、それを考るそいるとているときに、れるはいいるときに、私たそれるそは निसर्ग असा करून तर लोकांची जगा शिक असे असे अतिशय अस्वस्थ झाल की शेतकरी तुझं वाच माझा जन्म प्रधान दे

एल सिक्स के आईना रहेगा क्या रहेगा एल 11 वशियुटी इसके लास्ट टाइम से कहते हैं कि कैसे तैरने आ सकते हैं क्या सच में वही रहा क्या सर हिंदी समझा हमने दे रहा था स्पष्ट था

आज मी जालना जालन्या जिल्ह्यामध्ये खडवली त्यांनी केली त्याची वाचना वाचली तर देशाचा विचार सांगण्याच्या जवाहरलाल नेहरू ने जाऊन वर्ष किती झाले त्या देशाला साठ वर्षापेक्षा जास्त लो जो नेता इंग्रजांचे राज्य असताना त्यांच्याविरुद्ध महात्मा गांधीच्या विचाराने संघर्षामध्ये आयुष्यातील अकरा अकरा वर्ष मिळाल्याचे नंतर हा देश जगाशी महास आणि लोकशाही प्रदान याच्यासाठी त्यांनी कष्टीच्या संबंधित आज नाही आणि अशा व्यक्तीच्या संबंधित टीका करणं ती काय प्रधानमंत्र्यांचं काम आहे कस टीका योग आहे त्याच्यावर टीका करीकाल याच्यावर टीका कर मिळालेले अधिकार हा देशाचा हिंदुस्थानचे प्रधानमंत्री त्यांना असं वाटत की अभागी भाजप आणि त्या भाग भाजप हा भाजप हा विद्यार्थी

वर्जन सर de böyle bir सर आई कैन रिकॉग्नाइज सर से केरे ने आई फर्स्ट आवर सर टू थैंक यू थैंक यू सर उनका एक और कहते हैं जैसे आई न्यू फर्स्ट आवर हसल सर इस विल ये सी फॉरएवर जैसी 예수 से आज रेडी मिलिस आई गांधी कधी इंदिरा गांधी जवाहरलाल देशाच्या काना संस्था म्हणजे देशाच्या हिता समजून घेण्याच्या साठी हा सगळ कन्याकुमारी पासून दिल्लीपर्यंत चालू केला

जगाच्या नेतानीचा अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवाला म्हणजे असं म्हटलंय कि हिंदुस्थानामध्ये संवाद सर्व असतात त्या संवाद मध्ये सच्य जीव येतात

आपल्या राज्याचे दुसरं प्रधानमंत्र्यांसाठी प्रयत्न केले टीका केली आज काय झालं लोकशाही टीका करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्याचा परिणाम आज राज्याच्या उद्योग टीका केली Yalan asla olmaz. Açici sandırmak temiz kesici olmaz ki. Açici sandırmak temizler ki. Dijital cerrah odalarının en küçüğü test değil. Zamanla tutulması lazım.

लोकांना हुकुमशाही नको लोकांना नेहरूनी गांधीजी जी लोकशाही दिली निवडणूक दिला तो दर्शन करण्याचा आणि सगळ्यांनी आगाही घेतली त्याच्यामध्ये ठाकरे असतील काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल त्यावेळेस कम्युनिस्ट असतील

आणकरलाच सांगे आपले सर्व कायचे 10 40 10 60